नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेती आणि उद्योगी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारभावाच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या आठवड्यामध्ये कोथिंबीरचे काय भाव राहणार आहेत याचासुद्धा अंदाज घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी सुरुवातीला बाजार समितीने अपडेट केलेले भाव बघूया. कोल्हापूर बाजार समिती आवक होती 48 क्विंटल, कमीत कमी 5,000, जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटल. पुणे मांजरीची आवक होती 35,155 नग, कमीत कमी 8, जास्तीत जास्त 15 रुपये प्रति नग. खेड आवक होती 5,000 नग, कमीत कमी 1,000, जास्तीत जास्त 3,000 रुपये प्रति शेकडा. श्रीरामपूरची आवक होती 1,500 नग, कमीत कमी 30, जास्तीत जास्त 40 रुपये प्रति नग. कल्याणची आवक 3 नग दाखवत आहे, कमीत कमी 20, जास्तीत जास्त 50 रुपये प्रति नग. सोलापूरची आवक 5,395 नग, कमीत कमी 1,500, जास्तीत जास्त 2,400 रुपये प्रति शेकडा. अमरावतीची आवक होती 15 क्विंटल, कमीत कमी 8,000, जास्तीत जास्त 12,000 रुपये प्रति क्विंटल. जळगावची आवक होती 16 क्विंटल, कमीत कमी 7,000, जास्तीत जास्त 9,000 रुपये प्रति क्विंटल. पुणे गुलटेकडी मार्केटची आवक होती 1,34,307 नग, कमीत कमी 1,000, जास्तीत जास्त 2,600 रुपये प्रति शेकडा. पुणे खडकीची आवक होती 800 नग, कमीत कमी 18, जास्तीत जास्त 22 रुपये प्रति नग. पुणे मुशीची आवक होती 14,700 नग, कमीत कमी 15, जास्तीत जास्त 20 रुपये. नागपूरची आवक होती 180 क्विंटल, कमीत कमी 6,000, जास्तीत जास्त 11,000 रुपये प्रति क्विंटल. मुंबईची आवक दाखवत आहे 639 क्विंटल, कमीत कमी 2,500, जास्तीत जास्त 3,500 रुपये प्रति क्विंटल. तर मंगळवेढाची आवक होती 2,330 नग, कमीत कमी 13, जास्तीत जास्त 38 रुपये प्रति नग. कामठीची आवक होती 5 क्विंटल, कमीत कमी 8,000, जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटल. हिंगणाची आवक होती 1 क्विंटल, कमीत कमी 8,000, जास्तीत जास्त 10,000 रुपये. रत्नागिरीची आवक होती 1,850 नग, कमीत कमी 2,900, जास्तीत जास्त 3,600 रुपये प्रति शेकडा. तसेच काल सायंकाळी नाशिकची आवक होती 997 क्विंटल, कमीत कमी 5,000, जास्तीत जास्त 13,000 रुपये प्रति क्विंटल. आणि जुन्नर नारायणगावची आवक होती 1,10,800 नग, कमीत कमी 501, जास्तीत जास्त 5,501 रुपये प्रति शेकडा. तर मित्रांनो, हे होते बाजार समित्यांनी आत्तापर्यंत अपडेट केलेले बाजारभाव. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना जागेवर मिळणारे कोथिंबीरच्या कॅरेटच्या दरे एक नंबर सुपर मालाचे 800-900 रुपये प्रति कॅरेट पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांकडून विचारणा होत आहेत की पुढच्या आठवड्यामध्ये साधारण कोथिंबीरचे भाव काय राहतील किंवा भाव कमी होणार आहेत का? तर मित्रांनो, सध्याची परिस्थिती अशी आहे की आता पावसाळा सुरू झालेला आहे. बऱ्याच भागामध्ये खूप चांगला पाऊस पडतो आहे, कुठे नुकसानकारक पडतो आहे, कुठं पिकासाठी पुरेसा पाऊस पडतो आहे. तर अशा परिस्थितीमध्ये कोथिंबीर उत्पादक जो एरिया आहे महाराष्ट्रातील प्रमुख, त्याच्यापैकी लातूर, धाराशिव जिल्हा असेल, त्याचबरोबर नाशिक, नारायणगाव हा भाग असेल, तर सध्या लातूर, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पुढच्या आठवड्यामध्ये काढणीला येणारी जी कोथिंबीर आहे त्याचं प्रमाण वाढणार आहे. त्याचबरोबर नाशिक, सटाणा असेल, जुन्नर, नारायणगाव असेल, अशा भागामध्ये सुद्धा कोथिंबीर जास्त प्रमाणामध्ये आहे. जर पाऊस खूप जास्त झाला, पावसाने जर कोथिंबीरचं नुकसान झालं तर जे राहिलेली कोथिंबीर आहे, जिथं नुकसान होणार नाही अशा कोथिंबीरला भाव येणार आहे. आणि जर पाऊस थोडा पडत राहिला, पोषक वातावरण राहिलं तर कोथिंबीरची वाढ चांगली होऊन माल एकाच वेळी खूप जास्त माल मार्केटमध्ये वाढणार. खूप म्हणजे खूप जास्त नाही, पण आलेल्या ज्या प्रमाणामध्ये आहे तो व्यवस्थित माल सगळ्याच मार्केटला पोहोचल्यानंतर भाव थोडेसे कमी होण्याचे सुद्धा चान्सेस आहेत. भाव कमी होणार आहे, जास्त होणार आहे, ते आपण वेळोवेळी अपडेट करतच राहणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा.